ज्याप्रमाणे राजकारण धुरंधर श्रीकृष्ण किंवा विघ्नहर्ता गणराया यांना आपण श्रद्धेने विविध नावांची विशेषणं लावतो, त्याचप्रमाणे कविराज भूषण यांनी छत्रपतींना अतिशय श्रद्धेने अनेक नावांनी गौरविले आहेत. ही नावं मुद्दामून मी तुमच्यासमोर ठेवत आहेत. ही नावं का? कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक नावामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आविष्कार आपल्याला लपलेला दिसतो. एक एक नाव आपल्यासाठी स्फूर्तिदायक आहे. ते सांगतायत, दक्षिण नायक, दक्षिण रक्षक, गाजी, गडपती, गडपाल, भूपाल, खुमान, कल्पद्रुम, मनोज, महावीर, महाबली, महाराष्ट्र रक्षक, नरेंद्र, नरसिंह, राणा, रणसिंह, प्रतापी, पृथ्वीपरहूत, सर्जा, सेर, सिंह, सरताज, सरताज, भूप, शिवसेवक, सवाई, शिवराज, शेर शिवराज, वीर नरेश अशा शब्दांचा, अशा उपाध्यांचा अक्षरशः साठा आणि जबरदस्त असा हा खजाना आज कविराज भूषणांनी आपल्याला इथे दिलेला आहे. ही नावे तुमच्यासाठी पुन्हा मी इथे उद्घोषित करत आहे. नावं खूप सुंदर आहेत, लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक उपाध्या: दक्षिण नायक, दक्षिण रक्षक, गाजी, गडपती, गडपाल, खुमान, कल्पद्रुम, मनोज, महावीर, महाबली, महाराष्ट्र रक्षक, नरेंद्र, नरसिंह, राणा, रणसिंह, प्रतापी, पृथ्वीपरहूत, सर्जा, सेर, सिंह, सरताज, सरताज, भूप, सवाई, शिवराज, शेर शिवराज आणि वीरनरेश अशा अनेक उपाध्या छत्रपती शिवाजी महाराजांना येथे देऊ केलेल्या आहेत. जय शिवराय, जय कविराज भूषण. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.